नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचे कोण कोण उमेदवार आहेत आणि कुठून उमेदवार आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. टोटल महाविकास आघाडी करून ज्या मित्रांनो आतापर्यंत पंचेचाळीस उमेदवार जाहीर झालेले आहेत, फक्त दोन उमेदवार जाहीर व्हायचे राहिलेले आहेत. जे म्हणजे शरद पवार गट जो आहे त्यांच्या दोन जागा अजून फक्त फिक्स झालेल्या नाहीत. बाकी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाच्या सर्व जागा ज्या आहे मित्रांनो त्यांची यादी जाहीर झालेली आहे. मी इथून पुढं प्रत्येक वेळी भाजपाची असेल, शिवसेना असेल, या सर्वांची यादी तुम्हाला जे आहे मित्रांनो व्हिडिओद्वारे सांगत राहणार आहे. आज आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची जी आहे मित्रांनो यादी सांगणार आहेत आणि कुठून कुठून उमेदवार आहेत हे पण सांगणार आहे. तर सर्वप्रथम जे आहे मित्रांनो बुलढाणामधून नरेंद्र खेडेकर हे जे आहे उमेदवार आहेत बुलढाण्याचे. यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख हे उमेदवार आहेत. मावळमधून संजोग वाघोरे पाटील हे उमेदवार आहेत. सांगलीमध्ये जे आहे चंद्रहार पाटील हे उमेदवार आहेत. हिंगोलीमध्ये नागेश पाटील आष्टीकर हे उमेदवार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे हे उमेदवार आहेत. धाराशिवमध्ये ओमराजे नाईक निंबाळकर हे उमेदवार आहेत. शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवार आहेत. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे हे उमेदवार आहेत. रायगडमधून आनंद गीते अनंत गीते हे उमेदवार आहेत. सिंधुदुर्ग रत्नागिरी येथून विनायक राऊत हे उमेदवार आहेत. त्याच्यानंतर ठाणेमध्ये राजन विचारे हे जे आहे उमेदवार आहेत. मुंबई ईशान्यमधून संजय दीना पाटील हे उमेदवार आहेत. मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत हे उमेदवार आहेत. मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर हे जे आहे उमेदवार आहेत. परभणीमधून संजय जाधव हे उमेदवार आहेत. मुंबई दक्षिण मध्यमध्ये अनिल देसाई हे उमेदवार आहेत आणि कल्याणमधून वैशाली दरेकर हे उमेदवार आहेत. हातकणंगलेमधून सत्यजित पाटील हे उमेदवार आहेत आणि जळगावमधून करण पवार हे उमेदवार आहेत आणि पालघरमधून भारती कामाडी हे जे आहे मित्रांनो उमेदवार आहेत. तर अशा प्रकारे एकवीस उमेदवार जे आहे मित्रांनो इथं आलेले उमेदवार जाहीर झालेले आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांचे. इथून पुढे मी तुम्हाला प्रत्येकाचे उमेदवार सांगणारच आहेत. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचे हे उमेदवार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला.